श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बऱ्याच वेळेला बघा आपल्या संसारामध्ये, आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण कोणाला सांगू शकत नाहीत, कोणासोबत शेअर करू शकत नाहीत, पण त्या प्रॉब्लेमचा, त्या समस्यांचा आपल्याला खूप त्रास होतो. म्हणजे जे आपण म्हणतो ना की सांगताही येईना आणि सहनही होईना, आपलेच दात आणि आपलेच ओठ. काही समस्या अशा असतात बघा, आपल्या घरातल्या काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण चव्हाट्यावर नाही आणू शकत, त्या चार भिंतीच्या आतच त्या गोष्टी ठेवायच्या असतात. कारण बघा, जे कुटुंबामध्ये भले राग येईल, लोभ येईल, भांडणं होतील, पण आज भांडणं झालं तर उद्या तुम्ही एकत्र व्हाल. आणि जेव्हा आपण रागारागामध्ये घरातल्या काही गोष्टी चव्हाट्यावर आणतो, पब्लिक करतो, तर त्यानंतर त्या गोष्टी समेटायला म्हणजे जे मनमुटाव झालेला असतो किंवा मनामध्ये बघा की ह्या गोष्टी बाहेर आल्या, ह्या केल्या, नंतर भले तुम्ही एकत्र राहाल, हसून खेळून राहाल, पण मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये की थोडंसं असं झालं तर हिनं माझी बाहेर बदनामी केली किंवा अशा. आणि हे बरोबर पण नाहीये बघा की घरात छोट्या मोठ्या काही गोष्टी झाल्या की त्या लगेच सगळ्यांना सांगायच्या, कारण लोक जे आहेत ते रडून ऐकतात आणि हसून सांगतात. परत जे आहे ते आपल्याच याचा हसू होतं आणि परत जर मग लोकांनी आपल्याला म्हटलं तुमचं असं झालं होतं, तसं झालं होतं, मग त्यावेळेला तुमच्या घरामध्ये गोष्टी सगळ्या व्यवस्थित झालेल्या असतात, तुम्हीच अगोदर लोकांना सांगितलेलं असतं आणि मग लोकांनी जर तुम्हाला परत टोमणं मारलं की तुम्हालाच राग येतो. म्हणजे काय, चूक आपली आणि वरून रागही आपल्यालाच, अशा गोष्टी व्हायला लागतात. त्याच्यामुळे संसार म्हटलं की दुःख, संकट, अडचणी, थोडे मोठे चढ उतार, भांडणं, कटकटी हे आलंच. तर ती वेळ जी आहे, ती गोष्ट जी आहे ती निभावून न्यायची. कारण राग शांत झाला, तो क्षण निघून गेला की ज्या गोष्टी आहेत ना त्या आपोआप व्यवस्थित होतात. पण रागावर नियंत्रण त्यावेळेला आपण काय करतोय काय नाही ह्याचं भान बऱ्याच जणांना राहत नाही आणि त्याच्यामध्ये मग बऱ्याचशा गोष्टी पब्लिक करणं, लोकांना सांगणं, घरातल्या न सांगण्याजोग्या ह्या ज्या चुका आहेत त्या होत राहतात. तर काहीही कारण नसताना अगदी म्हणजे तुमच्या घरामध्ये सर्वजण तुम्ही व्यवस्थित कमवताय, व्यवस्थित खाताय, मुलं बाळं आहेत, सासू सासरे आहेत घरामध्ये, म्हणजे असं म्हणत नाही की खूप म्हणजे लाखो करोडो आणि खूप गरीब पण नाही, पण व्यवस्थित संसार चालू आहे. पण अशा काही अचानक अडचणी आल्या किंवा उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही किंवा तुमच्या मुला मुलीचं लग्न होत नाहीये, तुमच्या मिस्टरांना तुम्हाला नोकरी लागत नाहीये, तुमचा एखादा व्यवसाय असेल त्याच्यामध्ये सतत आर्थिक नुकसान होत आहे, व्यवसाय चांगला चालत नाहीये, मुलं ऐकत नाहीयेत, अचानक घरामध्ये कुणीतरी व्यसन करायला लागलेलं आहे किंवा अचानक घरामध्ये एखादी व्यक्ती चिडचिड करायला लागलेली आहे, मुलं ऐकत नाहीयेत किंवा अशा बऱ्याच बघा ज्या आपल्या संसारामध्ये काही समस्या असतात, प्रॉब्लेम्स असतात, छोट्या असू द्यात किंवा मोठ्या असू द्यात, त्याच्यासाठी कोणताही उपाय, कोणताही तोडगा तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. ना कोणतं स्तोत्र, ना कोणतं मंत्र, काहीच काहीच करायची गरज नाही. मी आता ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने तुमची जी kuldevi असेल, तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे पहिली गोष्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे तो कसा ओळखावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला बघा खूप तामझामच्या खर्चिक गोष्टी, ही वस्तू आणा घरात ठेवा, ती वस्तू आणा हातामध्ये घाला, ते यंत्र आणा घरामध्ये ठेवा किंवा ह्या वस्तू घ्या दरवाजाला लावा, मी तुम्हाला असं खर्चिक काहीही सांगत नाही. घरातली घरात आणि हंड्रेड पर्सेंट काय वन थाउजंड पर्सेंट तुमचं काम होईल. मी असं म्हणणार नाही की एका रात्रीत होईल हे होईल, पण जेव्हा तुमचं हे काम होईल हे लॉंग टर्म आयुष्यभरासाठी याचा तुम्हाला फायदा असेल आणि कोणता तुम्हाला कोणता पैसा किंवा काही खर्च करण्याची सुद्धा गरज तुम्हाला लागणार नाही. आणि खूप प्रभावी सात्विक अशा या गोष्टी आहेत की ज्याने आपल्याला आयुष्यभरासाठी लाभ होईल. त्याच्यामुळे ज्यांच्या या गोष्टी लक्षात आहेत ते बरोबर उपाय करतात आणि खूप जण म्हणजे कमेंट करतात की छोट्यातला छोटा उपाय असेल की त्याने काम झालेलं आहे. आणि हे पण मी बऱ्याच मला वाटतं महिन्यांपूर्वी का वर्षापूर्वी ही सेवा जी आहे ती सांगितली होती आणि याचे सुद्धा जे रिझल्ट आहेत ते बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये सांगितले होते की त्यांचे किती किती काय काय आणि किती मोठे मोठे काम झाले. परवाच मला याची एक कमेंट आली होती, मग त्याच्यावरून लक्षात आलं की चला लोकांना म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत आणि आजकाल कसं फंडा की हे विकत घ्या ते विकत घ्या, कारण घरात बसून ते इझी झाले. पण जे लोक घेतात किंवा जे आहेत त्यांनी ओळखायला पाहिजे की आपण जे आपला तोडका मोडका कमी जास्त पैसा येतो त्याच्यामध्ये आपलं घर भागवतो, आपलं पोट मारून आपल्या काही गरजा चला आता नको परत करू म्हणून आपलं मन मारून आपण चार पैसे मागे टाकतो अडचणीच्या काळासाठी, दुखणं भाणं आहे हे आहे, आणि त्यातला जर अशा गोष्टींमध्ये पैसा खर्च केला तर तो म्हणजे वेस्टेजचा असं करू नका. त्याच्यामुळे हे साधे सोपे उपाय करा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. ताई असतील, दादा असतील किंवा घरातील तुमच्या मुलं मुली असतील, कोणीही जरी आपल्या घरामध्ये हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे तुम्ही केली ना तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये शंभर टक्के अगदी पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्हाला फरक दिसू लागेल. तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे आणि तुमच्या कुलदैवताचा जो वार आहे, आपल्या कुळाची जी स्त्री देवता असते तर ती असते kuldevi आणि जे पुरुष देवता असतात ते असते कुळ कुळदैवत. तर कुलदेवीचा वार, जसं की आता मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी माझं सांगते, आमची kuldevi आहे तुळजापूरची तुळजाभवानी, तर कुळदैव तुळजाभवानीचा वार आहे मंगळवार आणि आमचे कुलदैवत आहेत तिरुपती बालाजी, त्यांचा वार आहे शुक्रवार. तर मंगळवारी आणि शुक्रवारी मी स्वतः ही ही जी सेवा आहे ती केलेली आहे. यासाठी तुम्हाला कोणताही संकल्प वगैरे काहीही करण्याची गरज नाहीये. मग तुम्ही जर करायची असेल तर सकाळी जेव्हा तुमची देवपूजा होते तर देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हे करू शकता, किंवा तुम्ही संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, जी तिन्ही सांजेची वेळ असते त्यावेळेला तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. मी स्वतः तिन्ही सांजेच्या वेळेला ही जी सेवा आहे ती केलेली होती.
तिन्ही सांजेची वेळ म्हणजे कोणती, जसं की साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. असं म्हणजे ह्या वेळेतच आपण सहजासहजी देवाजवळ दिवा लावतो ना, देवाजवळ दिवा लावले की ही जी सेवा आहे ती करून घ्यायची. आणि शक्य झालं तर तुमच्या घरातली सगळी मंडळी जर एकत्र आली आरतीसाठी तर अतिशय उत्तम, नाही आली तर तुम्ही स्वतः केलं तरीही चालेल. त्या आता मंगळवार असेल तर काय करायचं, त्या दिवशी आपली जी कुलदेवीची तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल किंवा टाक असेल, सकाळी देवपूजा करताना त्यावर अभिषेक करायचा. आणि या दिवशी आवर्जून सकाळी देवपूजा झाली की आपल्या कुलदेवीसाठी आवर्जून प्रत्येक मंगळवारी किंवा तुमची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल त्यांचा वार शुक्रवार असेल तर शुक्रवारी कुलदेवीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. शंभर टक्के नव्याण्णव टक्के प्रयत्न करा की खिरीचा दाखवायचा, पण शक्य झालं नाही तर किमान एखादा फळाचा वगैरे, म्हणजे जे देवांसाठी आपण सगळं साखर वगैरे ठेवतो ते तर ठेवायचंच, पण त्याच्यासोबत स्पेशल कुलदेवीसाठी एक समोर काहीतरी दुसरा नैवेद्य जो आहे तो सेपरेट आपल्याला ठेवायचा आहे. नैवेद्य दाखवायचा, त्या दिवशी अभिषेक करायचा कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर. शक्य झालं तर कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करा आणि संध्याकाळी दिवे लागणीला किंवा सकाळीच तुमची पूजा झाल्यानंतर कुलदेवीची तुमच्या आरती करा. आता कुलदेवीची आरती करण्यासाठी तुपाचं निरांजन घ्यायचं, थोडंसं कापूर घ्यायचं, सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर तुमच्या कुलदेवीची जी आरती आहे, आता तुमच्या कुलदेवीची आरती तुम्हाला माहित नसेल तर देवीची आरती दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, ही जी आरती आहे ती तुमची कोणतीही kuldevi असू द्या, प्रत्येक देवीला ही लागू होते. तर ही आरती आपल्याला आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर कापूर आपल्याला ओवाळायचा आहे. आणि आवर्जून आरती करताना घंटानाद करायचा आहे आणि आरती झाल्यानंतर कापूर जो आहे किंवा आरती जी आहे ते पूर्ण आपल्या घरामध्ये घंटी वाजवत तुम्हाला फिरवायची आहे. याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता, घरामध्ये काही भांडण असतील, जागेमध्ये काही दोष असतील, vastu मध्ये काही दोष असतील आणि अजून बरेच फायदे याच्यामुळे तुम्हाला होतील. सेम तुमच्या कुलदैवताचा जो वार आहे त्या दिवशी सकाळी किंवा रात्री या पद्धतीने आरती करायची. सुरुवातीला गणपतीची, त्याच्या त्याच्यानंतर तुमच्या कुलदैवताची आरती आणि सेम आरती जी आहे ती आपल्या घरामध्ये फिरवायची आहे. बघा तुम्ही जसं जसं मंगळवार, शुक्रवार किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल तसे तसे तुमच्या घरात ही सेवा होत जाईल. तुम्हाला म्हणजे मी काय सांगू, असं लाख पटीने तुम्हाला जास्त याचे अनुभव यायला लागतील. म्हणजे जे तुम्ही शब्दात सांगू शकत नाही एवढे चांगले चांगले अनुभव तुम्हाला यायला यायला लागतील. कोणतंही म्हणजे काहीच हे नाही की तुम्ही हे मंत्र बोला, ते स्तोत्र बोला, ही पूजा मांडणी करा, ती पूजा मांडणी, काही नाही. फक्त देवघरासमोर देवघरामध्ये तुमची kuldevi आणि कुलदैवताचा वार आहे त्या दिवशी कुलदैवत यांना अभिषेक करायचा, त्यांना नैवेद्य दाखवायचा, जो काही त्यांचा आवडीचा नैवेद्य असेल तो दाखवायचा आणि त्या दिवशी आरती करायची. आणि तुम्ही स्वतः बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला कधीच कोणत्याही समस्येसाठी, अडचणीसाठी कोणताही उपाय किंवा तोडगा करण्याची गरज पडणार नाही. तुमच्या कुलदेवीची कृपा, कुलदैवताची कृपा अखंड तुमच्यावर राहील आणि तुमची जी सगळी कामं आहेत त्यांच्या आशीर्वादाने आपोआप पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.